नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण थोर समाजसेवक नथुभाऊ भेगडे पाटील या शाळेमध्ये आहोत. या ठिकाणी नुकतेच एका कंपनीमार्फत विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं होतं. आत्ता आपल्यासोबत प्रशासकीय अधिकारी शिल्पा रोडगे मॅडम आहेत. आपण त्यांच्याकडे थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. अ, मॅडम नमस्कार. अ, आज या ठिकाणी पॉस्को इंडिया पुणे प्रोसेसिंग सेंटरमार्फत शालेय साहित्याचं वाटप झालं आहे. नक्की आपण याबद्दल काय माहिती द्याल? आपली ओळख सांगावी मॅडम पहिली.
अ, मी प्रशासन अधिकारी, शिक्षण मंडळ, तळेगाव दाभाडे. आम्ही अ, सतत गेली तीन वर्ष झाले विद्यार्थ्यांच्यासाठी सी एस आरमधनं प्रयत्न करतोय. तसंच ह्या परिसरातील ज्या विविध कंपन्या आहेत त्या पण आम्हाला पॉझिटिव्हली रिस्पॉन्स करतात. आज आपण बघितलंच आहे की विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध करून दिलं आहे आणि ह्या साहित्याचा नक्कीच विद्यार्थ्यांच्यासाठी खूप चांगला उपयोग होतो. वर्षभरामध्ये ह्या विद्यार्थ्यांना विविध शैक्षणिक साहित्याची गरज असते की जे की यांच्यापैकी मोस्ट ऑफ the पालक विकत घेऊ शकत नाहीत आणि मग आम्हाला सी एस आर मार्फत प्राप्त जे असं काही शैक्षणिक साहित्य आहे ते विद्यार्थ्यांच्यासाठी आम्ही वापरतो आणि त्यातनं विद्यार्थ्यांची गुणवत्ता सुधारण्याला आम्हाला खूप चांगली संधी मिळते. शासनाने पण ह्या जो सी एस आर मार्फत विविध वस्तू घेणे आणि विद्यार्थ्यांचा शैक्षणिक विकास करणे याला आपण काय म्हणू त्याला याला प्रोत्साहन दिलेलं आहे आणि या स्तरावरती ते खूप चांगल्या प्रकारे ह्या कंपनीने, पॉस्को इंडिया पुणे प्रोसेसिंग कंपनीने आम्हाला सकारात्मक प्रतिसाद दिला आणि अगदी थोड्या कालावधीमध्ये कम्युनिकेशन इतकं चांगल्या प्रकारे झालं की अगदी थोड्या कालावधीमध्ये संपूर्ण विद्यार्थ्यांना शैक्षणिक येत्या शैक्षणिक सत्रामध्ये पुरेसं होईल असं शैक्षणिक साहित्य या कंपनीने आम्हाला दिलेलं आहे.
अ, मॅडम, या उपक्रमामध्ये अ, नक्की सहकार्य कोणाकोणाचे मिळाले आपल्याला?
आपण या उपक्रमामध्ये विविध सामाजिक कार्यकर्ते, शै विविध सामाजिक संस्था यांना वारंवार आमची मागणी कळवत असतो. तर त्या मागणीप्रमाणे गोकुळ किरवे यांनी आम्हाला संपर्क केलाच होता आणि कंपनीच्या ज्या एच आर हेड आहेत नेहा वाघचौरे मॅडम, त्यांनी आपल्या कार्यालयाशी संपर्क केला. संपूर्ण शिक्षण मंडळाचे मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग आणि कार्यालयाचा लिपिक मयुरेश मुळे यांच्या कम्युनिकेशनमधून हा उपक्रम आज इथे पूर्णत्वास आलेला आहे.
ओके, धन्यवाद मॅडम.
दोन मिनिटात उतरून जाईल.
अरे. बाबा.
Within the government school.
In Korea, ninety-eight percent elementary school and government school. They do private school, like public school.
No, your इथे आपला रेशो कमी आहे ना माध्यमिक शाळेत. Government schools are less, right, more in compare to private school.
So, boys and girls, please study harder. Then with these notebooks and stationery, please uh, study harder. And I we hope your like promising futures. Thank you.
वह्या नऊशे साठ, चार रेगी वह्या नऊशे साठ, चौकट वही नऊशे साठ, दुरेगी वही नऊशे साठ आणि फुलस्केप वह्या चार हजार एकशे पंच्याहत्तर, कंपास बॉक्स एक हजार सातशे पंच्याण्णव. इतकं वर्षभर पुरेल असं शालेय साहित्य आपल्या विद्यार्थ्यांसाठी देऊ केलेलं आहे. त्यासाठी त्यांचे सर्वांनी आभार मानावे. पाच मुलांनी यायचे. शाळा क्रमांक एक. आणि
Say thank you.
झाले सर.